कुकडीचे पाणी आष्टी तालुक्याला मिळावे तसेच आष्टी तालुक्यातील या भागातील जमिनी वाचवण्यासाठी आपण मुंबई आणि दिल्लीपर्यंत पायी मोर्चे काढले, हे दोन्ही अत्यंत जिव्हाळ्याचे प्रश्न मार्गी लावले असे अपक्ष उमेदवार माजी आमदार भीमराव धोंडे यांनी सांगितले. आष्टी तालुक्यातील पिंपरी पिंपरी घुमरी येथे आयोजित केलेल्या कॉर्नर बैठकीत ते बोलत होते. विधानसभा निवडणुकीत प्रचार अंतिम टप्प्यात आहे. उमेदवाराची धावपळ सुरू आहे. गावोगाव कॉर्नर बैठका घेऊन मतदारांशी संवाद साधत आहेत. अपक्ष उमेदवार माजी आमदार भीमराव धोंडे यांच्या पिंपरी घुमरी येथे झालेल्या कॉर्नर बैठकीस महादेव पांडुळे, रामदास परकाळे, सरपंच विजय पांडुळे, लक्ष्मण झगडे, संभाजी पांडुळे, देविदास परकाळे, भाऊसाहेब नवले, भारत गोरे, परसराम परकाळे यांच्यासह गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. मतदारसंघातील गोरगरिबांच्या मुलामुलींना गावातच शिक्षण मिळावे यासाठी शिक्षणाचे जाळे निर्माण केले असून विकासाच्या प्रत्येक कामात टक्केवारी घेणाऱ्या या निवडणुकीत त्यांची जागा दाखवून द्या असे आवाहन भीमराव धोंडे यांनी यावेळी केले.
पिंपरी या गावची आहे. आपल्या खडा परिसरामध्ये, आपल्या मिल परिसरामध्ये सगळ्या गावांनी मला नव्वद टक्के मत दिले आणि मला विधानसभेत पाठवलं. विधानसभेत पाठवल्यानंतर मला असं वाटतं मी लोकांचं बरंच काम केलं. बंधारे असतील, त्याच्यानंतर रस्ते असतील, या सर्व कामामध्ये मी खूप लक्ष घातलं. मी माझ्या राजकीय जीवनामध्ये कोणाकडून एक रुपया टक्केवारी घेतली नाही, कोणावर खोटी फौजदारी केली नाही, कोणाला खोटी फौजदारी करायचं सांगितलं नाही. मी एक आम जनतेसारखं सर्वसामान्य जीवन मी स्वतः सुद्धा जगण्याचा प्रयत्न केला आणि सर्वांना बरोबर घेऊन जाऊन आपण आपली राजकीय कारकीर्द सुरू केली.